शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पीएम किसान योजनेत राज्यात वीस लाख पन्नास हजार लाभार्थ्यांची वाढ, धनंजय मुंडेंची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण योजना लय भारी, मग मेहुण्यानं काय घोडं मारलं, खानदेशी शेतकऱ्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, मागच्या वर्षीचा पीक विम्याचे पैसे आता आले शेतकऱ्यांच्या खात्यावर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, एक रुपयाचा अर्ज भरण्यासाठी शंभर रुपये, पीक विमा योजनेत अर्ज भरताना शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक. पुढली मोठी बातमी निघते, मजूर महिला मिळेना, शेतकऱ्यांची कामं खोळंबली, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची धावपळ. पुढली मोठी बातमी निघते, कांदा खरेदीतील गैरव्यवहाराची ईडी आणि सीबीआय मार्फत चौकशी करा, कांदा उत्पादक संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नंदुरबारमधून शेततळ्याचं अनुदान मिळवून देण्यासाठी शेतकऱ्याकडे मागितली पंचवीस हजार रुपयांची लाच. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्यासाठी लूट केल्यास कारवाई, राज्य सरकारचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, बाकी राहिलेल्या तालुक्यासाठी नव्याने दुष्काळ जाहीर, दोन हजार एकवीस मंडळातील तालुक्याचा दुष्काळ अनुदान यादीत समावेश, शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन दिवसात रक्कम जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.